कळवण तालुक्यातील बांधवा शिवारात रात्रीच्या वेळेस विषारी केमिकल नसलेले टँकर ओतून जाणारा टँकर चालक किन्नर कळवण पोलिसांच्या ताब्यात. सविस्तर वृत्त असे की बांधवातील प्रकाश नानाजी जाधव, वय वर्ष साठ, धंदा शेती, यांच्या शेतात सुमारे आठ दिवसांच्या अंतराने अज्ञात इसम टँकरच्या सहाय्याने रात्रीच्या वेळेस केमिकल विरहित पाणी शेतात ओतून जात होता. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सदर टँकर नेहमीप्रमाणे पहाटे प्रकाश जाधव यांच्या शेतात खाली करत होता. शेजारी राहत असलेले नंदू विश्वास पवार यांना त्याची चाहूल लागली. त्यांनी त्वरित फोनद्वारे ही बातमी कळवली व प्रकाश जाधव यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. कोणीतरी आले असेल बघतात तर टँकर चालक तिथून पळ काढत होता. हा प्रकार जाधव यांच्या मुलांना कळताच त्यांनी टँकरचा पाठलाग केला. टँकर नवी बेस शिवारात पकडण्यात आले. टँकर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए जी त्रेपन्न शून्य सात शंकरमध्ये एक ड्रायव्हर, एक किन्नर असे दोन व्यक्ती होते. त्यांना सदर विषारी औषधाची विचारपूस केली असता दोघांनीही उडवाउडवीचे उत्तर दिले. पुढील तपासासाठी जाधव व त्यांच्या परिवाराने कळवण पोलीस स्टेशन येथे घेऊन आले व कळवण पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. काही दिवसांपूर्वी केमिकल टाकलेल्या शेतातला चारा गायीला खाऊ घातला होता. त्या दिवसांपासून ती गाय आजारी असल्यामुळे हे केमिकल खूपच विषारी असल्याचे आढळून आले आहे. सदर इसमांविरुद्ध कळवण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास कळवण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे साहेब व त्यांचे सहकारी करीत आहेत. वृत्तसंकलन महादेव खाबिया वनी यांच्यासह समाधान केदारे, देवळा.